आईजिजाई या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.
नमस्कार, कशा आहात आपण? मजेत ना? मी आज आपणास सलग उखाणे घेऊन दाखवणार आहे. चांदीची निरंजन सोन्याची फुलवात, जयसिंगराव पाटलांचं नाव घ्यायला करते मी सुरुवात. पतिव्रतेने नम्रतेने वागावे, जयसिंगराव पाटलांच्या जीवासाठी आशीर्वाद मागावे. रुसलेल्या राधिकेला चंद्र कृष्ण म्हणतो हास, जयसिंगराव पाटलांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. गाजर आवडते सशाला, जयसिंगराव पाटलांचं नाव घ्यायला आग्रह कशाला. काळोखाची रात्र चंद्र गेला ढगात, जयसिंगराव पाटलांचं नाव घेते प्रकाश पडला जगात. पौर्णिमेचा चंद्र ढगाला देतो शोभा, जयसिंगराव पाटलांच्या पाठीमागे परमेश्वर उभा. रामाने राज्य दिले भरताला, भरताने नाकारले, जयसिंगराव पाटलांच्या जीवावर सौभाग्य स्वीकारले. महादेवाच्या पिंडीवर द्राक्षेचा वेल, जयसिंगराव पाटील बसले पूजेला मी वाहती बेल. चांदीच्या ताटात ठेवले पेढे, जयसिंगराव पाटील आहेत खूप हुशार, बाकी सगळे वेडे. महादेवाच्या पिंडीवर नागदेवतेचा वेढा, जयसिंगराव पाटील आहेत माझ्या सौभाग्याचा जोडा. महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते सुपाने, जयसिंगराव पाटलांचं नाव घेते लक्ष्मीच्या रूपाने. दत्ताला आवडते गाय, महादेवाला बेल, टिंबटिंबांच्या जयसिंगराव पाटलांच्या संसारात भरली माझी संसाररूपी वेल. यमुनेच्या तीरी कृष्ण वाजवतो बासरी, जयसिंगराव पाटलांच्या जीवावर सुखी आहे मी सासरी. रामाच्या राज्यात मारले बाण, कृष्णाच्या राज्यात खाल्ले दही, जयसिंगराव पाटलांच्या अंगठीवर माझी सही. चांदीची सायकल सोन्याच्या तारा, जयसिंगराव पाटील बसले पूजेला मी घालते वारा. चांदीची डबी निऱ्याच्या घोळात, जयसिंगराव पाटलांचं नाव घेते सवाजनीच्या मेळात. काळे काळे चंद्रकळा अदुकली तोड्यात, जयसिंगराव पाटलांचं नाव घेते बाळंतीच्या वाड्यात. वाटाण्यासारखे मोती गुंफीत होते आरशाला, जयसिंगराव पाटलांना घेऊन मी जाते बाळाच्या बारशाला. काश्मीरच्या नंदनवनात नाचत होता मोर, जयसिंगराव पाटलांसारखे पती मिळाले माझे भाग्य थोर. विशाल सागराला खेळत खेळत जाते सरिता, जयसिंगराव पाटलांचं नाव घेते तुमच्या आग्रहाकरिता. रातराणीच्या वासाने नाग झाला धुंद, जयसिंगराव पाटलांच्या संसारात सदा आहे आनंद. सोनेरी मकरावर गणपतीचे स्थान, जयसिंगराव पाटलांनी दिला मला सौभाग्याचा मान. विठ्ठलाला तुळस गणपतीला दुर्वा, जयसिंगराव पाटलांच्या जीवावर चुडा भरते हिरवा. गुलाबाच्या झाडाला कळ्या येतात दाट, जयसिंगराव पाटलांचं नाव घेते सोडा माझी वाट. पाडाचा आंबा गरुड पक्षाला, जयसिंगराव पाटलांचं नाव घेते चंद्र सूर्य साक्षीला. पिंपळाच्या झाडाखाली नागिन घेते विसावा, जयसिंगराव पाटलांचं नाव घेते आशीर्वाद असावा. पिंपळाला घालते प्रदक्षिणा, मारुतीला करते नवस, जयसिंगराव पाटलांचं नाव घेते आज आहे आनंदाचा दिवस. मारुतीच्या मंदिराला सोन्याचा कळस, जयसिंगराव पाटलांचं नाव घ्यायला मला नाही आळस. चांदीच्या ताटात सजुऱ्याची चवड, जयसिंगराव पाटलांचं नाव घ्यायला मला भारी आवड. पुतळे केल्या पाटल्या केल्या ठुशी मला करायची, जयसिंगराव पाटलांचं नाव घ्यायला मागं नाही सरायची. पाच पांडव सहावी द्रुपदा सातवा कर्ण, जयसिंगराव पाटलांचं नाव घेते लक्षात ठेवा पूर्ण. पाच पांडव सहावा कर्ण सातवी द्रुपदा पती, जयसिंगराव पती मी पाटील पती मी सौभाग्यवती. म्हातारपणी काठी झाली माझी साथीदार. जयसिंगराव पाटलांच्या जीवावर मी वयाची शंभरी गाठणार. म्हातारपणी दुखतात गुडघ्याच्या वाट्या. जयसिंगराव पाटलांच्या सुखात मी झेलीत तरले मी सुखदुःखाच्या लाटा. पन्नाशी झाली, साठी झाली, आता आली सत्तरी. जयसिंगराव पाटील, आता थांबवा तुमची चेष्टा मस्करी. रामदासाचे श्लोक कवीने वाचावे. जयसिंगराव पाटलांच्या प्रेमाची फुलं ओंजळीने वेचावे. सौभाग्याचं लेणं पायात जोडवं गळ्यात डोरलं. जयसिंगराव पाटलांचं नाव मी हृदयात कोरलं. नागपूरची संत्रा, कोकणचे नारळ. जयसिंगराव पाटलांचं नाव घेते साधे आणि सरळ. नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे. जयसिंगराव पाटलांच्यासारखे पती जन्मोजन्मी मिळावे. काचेच्या ग्लासात गुलाबी सरबत. जयसिंगराव पाटील निघाले परदेशी, मला नाही करमत. वटपौर्णिमेच्या दिवशी सावित्रीने सत्यवानाचे प्राण आणले यमाकडून परत. जयसिंगराव पाटलांचं नाव घ्यायला मागे नाही सरत. वटपौर्णिमेच्या दिवशी आठवा सावित्री आणि सत्यवान. जयसिंगरावसारखे पती मिळाले, मी आहे भाग्यवान. कुरुंदाच्या सानेवर चंदनाचे खोड. जयसिंगराव पाटलांचे बोलणे अमृतापेक्षा गोड. 20 पानं मोजली, 30 कातरली. जयसिंगराव पाटलांचं नाव घेते इंद्रसभा उतरली. तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण. जयसिंगराव पाटलांचं नाव घेते खराडे यांची सून. मुंबईची ममादेवी, पुण्याची कालिका. जयसिंगराव पाटलांचं नाव घेते दडस यांची बालिका. हिंदीमध्ये तांदळाला म्हणतात चाहुल. जयसिंगराव पाटलांच्या संसारात पडले माझे पाहुल. चांदीची सायकल सोन्याच्या तारा. जयसिंगराव पाटील बसले सायकलवर, मी घालते वारा. कबुतराच्या चोचीत मोत्याचा चारा. जयसिंगराव पाटलांच्या जीवावर नाही दुःखाचा वारा. श्रावण महिन्यात पावसाला येतो जोर. जयसिंगराव पाटलांच्यासारखे पती मिळाले, माझे भाग्य थोर. झुलझुमराचं फुलुमराचं लाटणं पिपळाचं पोळी गव्हाची, बहीण भावाची, सून कोणाची, सासू सासऱ्याची, लेक कुणाची, मायबापाची. भरतार भरतार म्हणून आहे नाव तर घेऊन आहे. खेळत खेळत गेली पाटलाच्या आळे. पाटील म्हणतो घे मुले नाव, नाव नाही फुकटचं. हळदीच्या वाट्या, कुंकवाच्या चिट्ट्या, चौरंगाचं ताट भरते काठोकाठ. जयसिंगराव पाटलांच्या जीवावर करते हळदी कुंकवाचा थाट. कशी वाटले आपणास उखाणे? आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.